मतदारसंघाच्या तमाम नागरिकांना आणि मतदारांना मी हात जोडून क्षमा याचना करतो, कारण माझ्या गेल्या 10 वर्षाच्या आमदारकीमध्ये मी अनेक चांगली कामं जरी केली असतील, ज्याच्यामध्ये कन्नडमध्ये MIDC आणण्यापर्यंत मी गेलो होतो, जेणेकरून बेरोजगारी संपेल, तरी राजकारणामधला एक अत्यंत महत्त्वाचा भाग माझ्याकडून राहून गेला आणि तो म्हणजे संपर्क. कदाचित मी संपर्क व्यवस्थित ठेवला असता तर विधानसभेत मला पराभव बघावा लागला नसता आणि विधानसभेत पराभव बघावा लागला जर नसता तर मतदारसंघाची जी आज हेळसांड चाललेली आहे की आज राशन कार्डासाठी 5,000 रुपये घेतले जातात, अचानकच कळतं की राशन कार्डामधली यादीमधलं आपलं नावच उडालं. विहिरी आणि गोठ्यांच्यासाठी कुठं 60,000 कुठे 40,000 घेतले जातात. प्रत्येक टेबलवरती पैसे दिल्याशिवाय फाईल हलत नाही. मग नगरपालिका असो का पंचायत समिती असो, तहसील असो का कुठलं कार्यालय असो, हे प्रकार घडलेच नसते. आणि म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकाची आणि मतदाराची हात जोडून क्षमा याचना करतो आणि विनंती करतो की माझ्या ज्याही चुका झाल्या असतील त्या चुका आपण माफ कराव्यात आणि मला पुन्हा एकदा या मतदारसंघाची सेवा करण्यासाठी संधी द्यावी, जेणेकरून ही जी अधोगती या मतदारसंघाची झालेली आहे या अधोगतीला प्रगतीकडे आपल्याला वळवता येईल. पुन्हा एकदा कन्नडमध्ये आपल्याला एक चांगलं प्रशासन, MIDC आणि विकासाचे असे विषय जे आपल्या जीवनशैलीला उंचावू शकतात असे आपल्याला आणता येतील. जी मंडळी माझ्या कमी पडलेल्या संपर्काचा फायदा घेऊन सत्तेत गेली आहेत किंवा जाऊ इच्छितात, या मंडळींच्या स्वतःच्या कामगिरीबद्दल गेल्या 5 वर्षामध्ये आपण सगळ्यांनी आत्मपरीक्षण केलं तर कळेल की ह्यांची काम करण्याची प्रवृत्ती आहे किंवा नाही आहे. कारण प्रत्येक जण आज सत्तेत आहे, स्थानिक आमदार सत्तेत आहेत, एकनाथ शिंदे यांच्या सरकारमधले जे पक्ष आहेत त्यांचे जे कार्यकर्ते आहेत तेही सत्तेत आहेत. सत्तेत कोण नाही असं व्यक्तीच नाही आहे. मला असं वाटतं की मी सोडून बाकी सगळेच सत्तेत आहेत. बस सत्तेत असणाऱ्या लोकांनी किमान त्यांच्या कार्यकर्त्यांना किंवा त्यांच्या चाहत्यांना सरकारी योजना किंवा सरकारी कामकाजामध्ये मोफत काम करून देण्याची प्रक्रिया पार पाडायला पाहिजे होती, पण त्यांनी तीही केली नाही. स्वतःच्याच लोकांकडनं पैसे जमा करण्याचं काम केलंय, अशा पद्धतीची माहिती सातत्याने पुढे येत आहे. आणि म्हणून आता जी ही पार्श्वभूमी तयार होत चालली आहे विधानसभेच्या निवडणुकीची, ही दलाल विरुद्ध इमानदार अशा पद्धतीची पार्श्वभूमी तयार होत चाललेली आहे. इमानदार आज गटांगळ्या खातोय आणि बेईमान आज वाटेल तितके पैसे लोकांकडनं जमा करून आपली पोळी भाजतोय. आज अनेक शेतकरी असे आहेत की ज्यांनी विहिरींच्यासाठी 60,000 रुपये दिलेत, विहीर काही लोकांना मंजूरही झाली, मात्र कर्ज काढून ती विहीर बांधल्याच्या नंतर जेव्हा बिल सादर करण्यात आलं त्यावेळेला बिल देण्याच्यासाठी पंचायत समितीकडे पैसे नाही आहेत अशा पद्धतीचं त्यांना सांगण्यात येतं आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आत्महत्येकडे प्रवृत्त करायला हे लोक निघालेत का, अशा पद्धतीचा सुद्धा प्रश्न निर्माण व्हायला लागलेला आहे. आणि म्हणून जी काही मंडळी आता काही करूही इच्छित असतील त्यांची आत्तापर्यंतची जी कामगिरी आहे ही कामगिरी या मतदारसंघाच्या हिताची कामगिरी आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून मी पुनरुच्चार करतो की मी स्वतः जर संपर्कात कमी पडलो नसतो तर यांचा जन्मही झाला नसता. ही संपूर्ण झालेली हेळसांड ही माझ्यामुळे झाली आहे असं मी या निमित्ताने प्रांजळपणाने कबूल करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या चरणी माझं मस्तक ठेवून मी विनंती करतो, तब्येत ठणठणीत आहे, कोणी काहीही उडवलं उद्या तरी सुद्धा काळजी करू नका. मतदारसंघाचं हित हे माझ्या कुटुंबाच्या दृष्टिकोनातनं अत्यंत महत्त्वाचं आहे. ह्याच्या पलीकडं माझ्या जीवनामध्ये मला वाटत नाही की दुसरीही कुठली गोष्ट तितकी महत्त्वाची असेल. 3-3.5 लाख लोकांचं भवितव्य जर माझ्यावरती असेल तर ते भवितव्य आपल्या खाजगी आयुष्यातल्या भवितव्यापेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहे इतपत कळण्याची भगवान परमात्म्याने शक्ती मला जरूर दिलेली आहे. आणि म्हणून मतदारसंघाच्या हिताच्या दृष्टिकोनातनं मी कामाला लागलोय. आपण आपले कृपा आशीर्वाद मला द्यावेत अशा पद्धतीची मी हात जोडून कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीला करतोय. आज ज्या वेळेला अशा पद्धतीची याचना मी करत असताना मला हे देखील माहिती आहे की ज्यावेळेला इमानदार हा विषय येतो त्यावेळेला त्रास तर होणारच आहे. आगामी काळात काय काय माझ्यावरती गंडांतर आणतील ह्याच्या बाबतीमध्ये सांगता येत नाही, पण एक गोष्ट निश्चित आहे की ह्यांनी कितीही गंडांतर आणण्याचा प्रयत्न केला तर सर्वसामान्य लोकांना एका गोष्टीचं भान राहावं की ही सगळी गंडांतरं ही दलालांची पोटं भरावीत किंवा त्यांच्या पोटाला इजा होऊ नये म्हणून केली जाणार आहेत. यांनी गंडांतर आणण्याचा प्रयत्न केला त्यांच्या पोटासाठी, तर सर्वसामान्य लोकांनी स्वतःच्या पोटासाठी संरक्षक कवच माझ्या आजूबाजूला उभं केलं पाहिजे. प्रसंग आला तर असंही होऊ शकेल की निवडणुकीच्या तोंडावरती एखादी केस, एखादी जुनी केस काढून किंवा नवीन केस करून काही जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न करता येतो का, फॉर्म रिजेक्ट करता येतो का, अशा पद्धतीची धडपड होऊ शकते. त्याची तयारी कायद्याचे जे काही आमचे सहकारी आहेत ते करतायत, पण याही पातळीवर ही मंडळी जाऊ शकतात हे मी आज विनम्रपणे आपल्याला सांगतोय. कारण आज इमानदार जर विषय येतो तर जाधव कुटुंबापेक्षा या मतदारसंघात इमानदार कोण नाही. 40 वर्षाच्या आमदारकीमध्ये आज मी आणि माझी आई कन्नडला हिवरखेड रोडला एका छोट्याशा भाड्याच्या घरात आम्ही राहतोय. अर्थात त्याची काही कौटुंबिक पार्श्वभूमी जरूर असेल, पण ही वस्तुस्थिती आहे की ज्या पद्धतीचे पैसे किंवा ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार हा गेल्या 5 वर्षामध्ये आपण पाहतोय त्याच्या तुलनेत आम्ही निश्चितच 2000 कोटी टक्के इमानदार आहोत. आम्ही कधीच बेईमानी या मतदारसंघाशी केलेली नाही. 40 वर्षामध्ये 36 वर्ष जवळपास आमची सत्ता असताना सुद्धा आज कन्नडमध्ये आमचं एक साधं घर नाही, ही गोष्ट कोणीही विसरता कामा नये. आणि म्हणून इमानदार असल्यामुळेची ही परिस्थिती आहे. बेईमान जर मी असतो तर आमचेही 100 कॉलेज आणि 200 पेट्रोल पंप जरूर असते. आणि म्हणून ही लढाई जी आता आपण लढायला निघालेलो आहोत ही दलालांविरुद्ध इमानदार अशी लढाई आहे. पूर्ण ताकद लावून कष्टाने ही लढाई जिंकण्याचा निर्धार मी केलेला आहे.